स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. साळोख नारळाची वाडी येथील आदिवासी समाजाच्या दफन स्मशानभूमीवरील जागेवर मुस्लिम समाजाच्या वतीनं अतिक्रमण करण्यास सुरुवात केल्याचा आरोप ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलाय. साळोख येथील रहिवाशी असलेले ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला या व्यक्तीनं जेसीबीच्या सहाय्यानं येथील जमीन साफ करून या जागेवरील सागाची झाडं तोडली आहेत. तर जागेत पुरण्यात आलेल्या मृतांची अवहेलना करून समाजाच्या भावना दुखावण्याचा आरोप ग्रामस्थ बुधाजी पदू थोराड यांनी केलाय. थोराड यांनी याबाबत कर्जत तहसीलदार यांना निवेदन दिले असून या निवेदनातही जागा आमच्या नावावर आहे, गेले चाळीस ते पन्नास वर्ष ही जागा आदिवासी ठाकूर समाजाला दफनभूमीसाठी देण्यात आल्याचं म्हटलंय. कर्जत तालुक्यातील साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी येथील जागा सर्वे नंबर बहात्तर दोन ही जागा आठ एकर असून ही जागा बुधाजी पदू थोराड यांची असून याच जागेला लागून मयत तुलसीबाई पवार यांची सीलिंगची जागा आहे.
थोडा इष्ट घेऊ माय असा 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 मेला
काय काय तुझे
काला हरले काला हरले बैल मग मला तुमच्या आमची पोरं आमच्या सासूबाई तो आणि इकडं विकायचं आहे मला आता.
तो कुणी नंतर मा तेवढी पोरा पोरा वाढवली आणि आवडा इष्ट माले मला ऐकून काय झाल्या बरोबर मारता मा ऐकून काय मान नाही आपल्या इकायचं नाही, वडिलाच जागा नाही ऐकून काय. हा पोरा मजा करा करा, राबण्या काही बी पिकवा खा. हा आता शेत्या कसा आहे वशार जाते काय कोणी नाही तर कोणी नाही. त्यांना त्या उकलल्या त्या त्या काय पटना काय जाऊन शेती.
श्याम बाहेर कटा.
हे मामाचे लावाय पाहिजे.
हा त्या त्या नाही माहीत त्या ब-
माहितीच नाही ना, वडील वडील संपलं.
लग्न झाला तेव्हाच माहीत.
हा.
पवड्या.
ही जागा शासनानं सीलिंग या तत्वावर एस टी समाजातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी देण्यात आली होती. दरम्यान ही जागा बेकायदेशीररित्या ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला या व्यक्तीनं मुंबईतील व्यक्तीला विकली असल्याचा आरोप होतोय. दरम्यान ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला यांनी गावातील काही नागरिकांना हाताशी धरून जागा जेसीबीच्या सहाय्यानं साफ केली असून जागा मालक थोराड आणि कांबडी यांच्या जागेतील दफनभूमी देखील उद्ध्वस्त केली आहे. सदर बहात्तर दोन सर्वे नंबर नारळाची वाडी येथील मालकी असणारे ग्रामस्थ कमळी गोविंद कांबडी आणि बुधाजी पदू थोराड यांनी आपल्या जागेतील दफनभूमीवरील जागेवर अतिक्रमण केल्याचं सांगत गेल्या आठ दिवसांपूर्वी याबाबत आम्ही आमच्या नावानं साळोख ग्रामपंचायत सरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी आणि कर्जत तहसीलदार यांना लेखी निवेदन देखील दिलंय, परंतु आमची कुणीच दखल घेत नसल्याचा आरोप यावेळी कांबडी यांची सून सुनीता कांबडी यांनी केला असून त्यांनी आता समाजाचे अध्यक्ष परशुराम दरोडा यांच्याकडे न्यायासाठी धाव घेतली आहे.
दुपारी साडेतीनला टायर सैरे तौशिम सकील मुल्ला याही जेसीबी लावली. त्यांना येऊन मी इथं पकडला. पकडाय कुठे ते मला दमदाटी करावं लागले. दमदाटी करताना दुसरे लोक आलं मला जमात, ते पळून गेले. पळून जाताना वीस पंचवीस मसनभूमी त्या फेकून दिल्या. फेकून दिल्याशी ते इथून दखल वापस त्या इथं घेतलेली नाही.
दहा दिवस
दहा दिवस झालं कुणी दखल घेतली नाही. साडेतीनला जेसीबी लावली इथं नाही, दुपारी साडेतीनला टायर सैरे तौशिम सकील मुल्ला याही जेसीबी लावली. त्यांना येऊन मी इथं पकडला. पकडाय कुठे ते मला दमदाटी करावं लागले. दमदाटी करताना दुसरे लोक आलं मला जमात, ते पळून गेले. पळून जाताना वीस पंचवीस मसनभूमी त्या फेकून दिल्या. फेकून दिल्याशी ते इथून दखल वापस त्या इथं घेतलेली नाही.
दहा दिवस झाले.
दहा दिवस झालं कुणी दखल घेतली नाही.
स्मशानभूमी आहे पारंपरिक, ते आमचे द उखळले गेले आहे. तर आमची सो बुधवारपासून आम्ही ते चालू केलं प्रकरण पुढं नेण्यासाठी. आम्ही पहिले सरपंच बाईकडे गेलो, ती बोलत होती माझ्यात नाही होणार. मग तलाठी बाईकडे तिने आम्हाला पाठवला, तर आम्ही तिच्याकडे गेलो, तर ती बोलत होती मी गुरुवारी येतोय. गुरुवारी अख्खे गावकरी थांबलेलो, तरी ती पाच वाजेपर्यंत वाट बघितली तरी ती आली नाही. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन ही तक्रार घ्यायला मागत नाही. ती बोल ते बोलायला लागले काही तहसीलदाराकडेच जाईन. तर मी गुरुवारी तहसीलदारला गेलो, तिथं अर्ज टाकला, तर ते बोलत होते होईन. तिथूनच ते पो तलाठी मॅडमला फोन केलं काय हे करून घ्या नारलेवाडीचं म्हणून, तरी ती त्यांनी आम्हाला दखल दिली नाही. मग नंतर मी आमची कर्जत आदिवासी संघटना आहे त्यांच्याकडे ही तक्रार नोंद केली, म्हणून आज आमच्याकडे ते आलेले आहेत.
हा बोल.
आणि ते आमचे वडिलापासून आजोबांचे मसमभूमी आहेत, ते आमचे वीस पंचवीस मसमभूमी त्याही उकळून बाजूला दगडी वगैरे टाकलेत, तर म्हणून याच्यावर दखल घेण्यात यावी, कारवाई व्हायला पाहिजे. आणि ते आमची मनातली भावना दुखवले गेले, कुठंतरी आम्हाला न्याय भेटला पाहिजे आदिवाशांना. म्हणून तर आमचा आदिवासी समाज मागे पडतोय, त्यांना असं वाटतं का याच्यावर कुणीच कारवाई करू शकत नाही.
वन विभागाचे अधिकारी प्रवीण मोरे यांनी आज नारळाचीवाडी आदिवासी गावात भेट देत जागेवरील विनापरवाना सागाची झाडं तसंच अन्य झाडं तोडल्याप्रकरणी संबंधित दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तर तलाठी महिला अधिकारी ज्योती पाटील, सर्कल अधिकारी अरुण विशे यांनी देखील नारळाचीवाडी या गावाला भेट दिली आहे. ग्रामस्थांशी चर्चा केली असून जागेबाबत आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवणार असल्याचं सांगितलंय. यावर आदिवासी समाजाचे अध्यक्ष परशुराम दरोडा आणि भगवान भगत यांनी समाजाची जागा बळकवल्याप्रकरणी तसंच मृतदेहाची अवहेलना केल्याप्रकरणी आम्ही संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाईसाठी पोलीस ठाण्यात भेट देऊन गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार असल्याचं सांगितलंय.
ज्या ग्रामस्थांच्या पूर्वीपासून मसणवट्या आहेत त्यावरती जे सी बी फिर फिरवून त्या मसणवट्या उखडून टाकलेल्या आहेत. खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आदिवासी समाजावर असे खूप अन्याय होतात आणि हे अन्याय मुंबईवालेच करत असतात. आज आम्ही आदिवासी संघटना पूर्ण नारळवाडी ग्रामस्थांबरोबर आहोत आणि नारळवाडी ग्रामस्थांना आम्ही न्याय दिल्याशिवाय गप्प संघटना बसणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो. आणि या पुढील दिवसात ज्यांनी कोणी जे जे सी बी लावून आदिवासी समाजाची वैयक्तिक जागेवरती कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्या माणसावर पोलीस कचेरीमध्ये त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करून नारळवाडी ग्रामस्थांना न्याय देण्याचं आम्ही काम करू, एवढेच बोलतोय. धन्यवाद.
जिथे आमचे पूर्वज गाडले गेलेले आहेत त्या उखडून टाकलेल्या आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि आम्ही समाज संघटनेच्या वतीने या दोषी इसमावर कारवाई हो करावी अशी आमची मागणी राहील. आम्ही.
एकूणच कर्जत तालुक्यात जागेला आलेले सोन्याचे भाव यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसत असताना आता आदिवासी समाजाला देखील प्रलोभनं दाखवून लुटलं जातंय. त्यातच आदिवासी समाजाची दफनभूमीची जागा देखील येथील मुस्लिम समाजाच्या काही ठराविक लोकांकडून लुटली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असता महसूल विभागाचे अधिकारी शांत का असा प्रश्न पुढे येतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.